हॅलो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मग मी आज खास एकदम south Indian style Mysore masala डोस्याची red चटणी बनवली आहे. अगदी घरच्या घरी व सहज सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. या चटणीपासून मी मैसूर मसाला डोसा बनवलेला आहे आणि चीज कट dosa बनवलेला आहे. तुम्ही जर हे दोन्ही डोसे एकदा खाल तर तुम्ही हॉटेलमधलं खायचा dosa विसरून जाताल. हे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा घरी आणि एकदम झटपट होते. आणि व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. आणि या डोश्याच्या पिठाचा मी व्हिडिओची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही त्यावर जाऊन बघू शकता. आता चला तर मग गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली होती मी आणि कढईमध्ये तेल घातलेलं आहे. आणि आता आपल्याला एक चमचा धने लागणार आहे आणि धनेही छान असे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला यामध्ये एक मोठा कांदा लागणार आहे आणि कांदा छान असा मोठ मोठाच कट करून घ्यायचा आहे. मग मोठ्याल्या फोडी त्याच्या कांदाही छान असा लाल ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि ही चटणी खायला खूप छान लागते, डोश्यासोबत सुद्धा चांगली लागते खायला. लसण पाकळ्या आणि आलं घालायचं आहे यामध्ये आणि हे छानसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये मी इथे लाल मिरची घातलेली आहे. सुकी लाल मिरची ही मी एक तास आधी गरम पाण्यात भिजू घातली होती, मग नंतर यावर टाकणार आहे. तुम्ही पण एक ते दोन तास आधी गरम पाण्यात भिजू घाला, म्हणजे छान भिजेल. आणि मिरचीचं प्रमाण तुम्हाला कमी जास्त तुमच्या ते आवडीच्या तिखटच्या आवडीच्या प्रमाणे तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आणि ही चटणी खायला खूप छान लागते. आता डोश्याबरोबरही खायला छान लागते आणि या डोस्यावर सुद्धा ही घालायला छान लागते ही. आणि ही मैसूर मसाला डोस्याला ही अवश्य बनवावीच लागते ही चटणी. तर मग ही चटणी मी आज बनवलेली आहे. आता हे थंड व्हायला ठेवायचं आहे आणि एक मिक्सरचं भांडं घ्यावं. आता थंड झालेलं मिश्रण आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि याची छानशी अशी पेस्ट करून घ्यायची आहे. थोडी कोथिंबीर घाला आणि आपल्याला फुटाणे लागणार आहे. जर तुमच्याकडे डाळवं असेल तर तुम्ही डाळवंही घालू शकता. आणि एक चमचाभर चिंचेचा कोळ घेतलेला आहे आणि तोही घालायचा आहे. आणि चवीनुसार मीठ घाला आणि छानशी आपण जशी इडलीची चटणी बनवतो का तशीच आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपली ही चटणी अशी छान काढलेली आहे, एकदम घट्ट काढलेली आहे. जर या तुम्हाला चटणीला फोडणी द्यायची असेल तर तुम्ही तीही देऊ शकता. मी तसेच ठेवलेली आहे, अशी पण छान लागते ही खायला आणि खूप छान व सुरेख एकदम चविष्ट लागते ही चटणी. आणि ही ही चटणी तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग आता आपल्याला डोश्यासाठी ही चटणी वापरायची आहे. आता गॅसवर तवा गरम करायला ठेवला होता. तव्यावर तेल पसरवलं व डोश्याचे पीठ घालून चमच्याच्या मदतीने छानसा dosa तयार करून घेतला. आणि त्यावर आता चमच्याने सगळीकडे आपल्याला तेल छान असं टाकून घ्यायचं आहे आणि चमच्याने आपल्याला ही चटणी या डोस्यावर छानशी अशी पसरून घ्यायची आहे. सगळ्या डोश्याला आपल्याला ही चटणी लावायची आहे. याला मैसूर मसाला डोसा असे म्हणतात. हा खूप छान लागतो आणि टेस्टीही लागतो. हा जर तुम्ही खाल्ला तर बाहेर हॉटेलमधला खायचा विसरताल हा dosa. आणि आता यावर आपल्याला बटाट्याची भाजी लागणार आहे.
बटाट्याची भाजी ही छान अशी सर्व सगळीकडं पसरून घ्यायची आहे आणि वरतून थोडासा कच्चा कांदा घाला आणि कोथिंबीर घाला आणि dosa छान असा खरपूस भाजून घ्या. खालून ते एकदम क्रिस्पी होतो खरपूस भाजल्यामुळे. तर आता आपण हे पाहणार आहोत, पलटणार आहोत. तुम्ही बघू शकता आपला dosa किती छान व ख खरपूस झालेला आहे आणि एकदम कुरकुरीत झालेला आहे. तयार आहे आपला म्हैसूर मसाला डोसा. मी इथे सांबार बनवलेला आहे आणि ती आत्ता बनवली होती रेड चटणी, ती घेतलेली आहे. एकदम छान झालेला आहे, एकदम टेस्टी झालेला आहे. तुम्हाला पण असं काही टेस्टी बनवायचं असेल तर तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि याच याच चटणीपासून आपण आता चीज dosa पण बनवणार आहोत. आता तव्यावर तेल पसरलेलं आहे आणि परत आपल्याला डोस्याचं पीठ घालून छानसा एक dosa तयार करायचा आहे. परत ते चमच्याच्या मदतीने तेल छान सगळीकडं पसरून घ्यायचं आहे व तेल पसरले की मग आपल्याला यावर चटणी घालायची आहे. चटणी छान पसरून झाली की मग आपल्याला यावर मधोमध आपल्याला बटाट्याची भाजी टाकायची आहे व त्यावर कच्चा कांदा व कोथिंबीर घालायची आहे आणि खूप सारी चीज खिसून घालायची आहे. आणि हा चीज dosa लहान ते मोठे मोठेही खाऊ शकतात. लहान मुलांना तर हा खूप आवडीचा असतो हा dosa आणि एकदम क्रिस्पी होतो. आणि याचे आपल्याला कट dosa बनवलेला आहे. मी चीजचा चीज dosa चीज कट dosa बनवलेला आहे. हे तुम्ही हॉटेलमध्ये गेल्यावर अवश्य मागवतात आणि हे जर dosa घरी करून खाल्ला तर तुम्ही हॉटेलची चव एकदम विसरताल, एकदम झटपट होतो. आणि जर तुम्हाला डोश्याचं पिठाचा व्हिडिओ पाहायचा असेल तर मी त्याचा व्हिडिओही आधीच अपलोड केलेला आहे, तुम्ही यूट्यूबवर जाऊन बघू शकता. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंकही दिलेली आहे, त्यावरही तुम्ही जाऊन बघू शकता. तर तयार आहे आपला चीज कट masala dosa, एकदम सोप्या पद्धतीने आणि घरच्या घरी एकदम साऊथ इंडियन स्टाईल बनवलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला कुरकुरीत डोस्याची रेसिपी हवी असेल तर त्याचीही मी लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही त्यावर जाऊन बघू शकता.